तुला म्हणलो रे इकडे बोट नको घाली, कुठेही बोट घाली ती.
मला काय माहिती, मला काय वाटलं ते कडीपा, मला काय वाटलं कडीपत्ता सब धरायला गेलं आणि ते घुसलं बोटात.
टोचलं ना मग घुसलं ना चांगलं. ज्या आयला तो बापानं पाहिलं का कडीपत्ता?
माझ्या बापाची तर शेती काय?
हा म्हणजे दिसते नाही का काटे, कडीपत्त्याला काटे राहते काय?
अरे पण माझ्या बापाची शेती का?
बरं चल, भांडत काय आपण यायला, आपण प्रेम करायला
तू सतत भांडत राहतो. एवढं लग्न झालं माझं तरी भांडतो, लग्नाच्या आधी होता तरी भांडायचा.
जा दे, चल पुढं ये बरं का सांभाळून.
तू चल. हा पडली तर धरायला आहे तू.
हा पाठीमागात मला पुढं काढून दिलं, कसं काय धरायला ये.
नाही पडत मी, मला कळत.
हा ना साडे बशील जाऊ नंतर मध्ये.
कोणाचं घरी पण
तुला काय करायचं?
पाय बरं का कोणी बोलायला बिलाल.
अरे बाबूराव आहे तो नाही तिकडं, बाबूरावचं घर आहे, बाबूरावचं.
एवढं मोठं का तो येणार नाही ना इकडं?
हा खाली ऐक ना, ते काढ ना मग रक्त काढ ना, काटा भरला तर नाही ना.
लय जोरात लागलं मला. काय नाही टोचला फक्त.
मी शिवाय नाही दिलं बरं का, पहिले सांगून देतो. हा नाही तर माझ्यावर नाव घेशील पुन्हा. तुम्ही शिवाय दिल्या म्हणशील म्हणून काटा भरला.
काय रे काय
बरं ऐक ना, किती दिवस आता इथं?
काय आठ दिवस तुला तर अरे वाच, तू लग्न का बरं नाही केलं रे?
अरे वा, काय लग्न करायचं, माझं काम चालूच जातं, मला काय करायचं लग्न.
करायचं ना तरी लग्न,
तू दर पंधरा दिवसाला आठ दिवस येते, मला काय टेन्शन आहे.
पण लग्न करायचं तर म्हणायला होतं ना मग.
नका जा दे मग तुझ्याशीच लग्न करायचं म्हणत होतं.
कर ना मग, अजूनही मी तयार आहे.
त्याला आता त्याला सोडून देशील काय?
असं तू काय देतो मला?
कोण?
मानव का
अरे पण शेवटी नवरा नवरा राहतो. हं?
तुलाच करायचं नाही ते सांग.
कोणला?
तू फक्त मला वापरण्यापुरतं ठेवलंय.
अरे पण तू करून घेतला ना, मी तुला म्हणत होतो लग्न कर माझ्याशी. हं?
माझ्या बापांनी ऐकलं ना.
बापाला ना
तू फक्त मला वापर करून घेतोय मग ना.
अरे वापर कसं करतोय मी, तुझं प्रेम करतो ना येडे.
नाही नाही, कसं प्रेम? मी तर येतो भेटतो बोलतो जातो, पर महिन्यान तीच गुल तीच काडी.
हां
तू कोणतं प्रेम करतो? असं प्रेम का?
किती प्रेम आहे, किती प्रेम आहे. हं? तुला कशाला कशाला तू नाही म्हणतो का मी? हं? तू कधी बी अर्ध्या रात्री बोलते, मग तुला कधी मना केला का यायला?
लग्न कर ना मग.
हं?
लग्न
सोडते का तुझ्या नवऱ्याला?
मी सोडाल
मग त्यानं जर पुन्हा केस टाकली मग.
टाकू दे ना. त्याने केस टाकलं तर आपण आहे ना.
अरे पण असं नाही राहत माहिती आहे का? बरं एक काम कर, तू एवढ्या वेळेस जा पाय अंदाज, त्यानं जर तुला त्रास दिला एवढा एवढा जरी लगेच निघून ये.
दारू पितो रे, तुला त्रास देतो रे.
अरे हा नाही मग तुझ्या म्हाताऱ्याला एवढी अक्कल नाही का काय? हं?
कोणी कोणच्या पोटात शिरतं का?
अरे पण एवढं थोडंसं द्यायचं तर पाहिजे ना माणसाला.
मग नको माझ्या बापाला हे करू, चल.
काय एवढं वागता माणूस आहे ना.
माझ्या बाप नाही बापाला स्वप्न पडलं का तो पेतो आता तुझ्या पोटात.
नाही नाही मी आलो होतो तुला मागणी घालायला, तर मला म्हणे तुला काम नाही, तू करासारखं फिरतो.
तू तेव्हा काम नव्हतं करत, आता तू कामाला आहे.
माझा कामाला लागलो ना मग आता.
पण आता माझा बाप काय करल?
काय यार तुमचं खरं.
लोक नावं ठेवता पोरी असल्यावर, माहिती आहे का?
हम्म
लोक ना नावं ठेवता पोरी असल्यावर.
पोरे असले नाव ठेवत.
जिथं जास्त पोरी तिथं लोक नावं ठेवतात, हिचं करून दे, हिचं काय कुठं आहे का, पळून जाईल.
अरे पण मग मला एक सांग, तू पळून गेली असते का? तुला म्हणत होतो का मी रीतसर मागणी घालायला आलो होतो का नाही?
माझ्यासारख्या थोडी प्रत्येक जण कोणी कोणी पळून जातं आजकाल.
मग
पेपरला किती वाचत नाही का तू?
अरे जे जाते तर जाते. आता तू खानदानी होती, तू पळाली का?
नाही.
तुला एवढं मी म्हणालो हं तू आली का कधी?
हा
हं? मग आपण माझ्याकडच केली पण पळवलं नाही.
मग तू काय ठरवलं आता?
<laughs> तू लग्न करायचं माग आहे काय?
मग मग
हं? बरं मी काय म्हणतो,
काय
तो व्यवस्थित प्रेम नाही करत तुझ्यावर, जीवच नाही लागत का? त्याला कळलं काय?
कळालं असेल बहुतेक, कारण तो म्हणतो त्या दिवशी फोन दे तुझा, फोन दे, फोन चेक करतो.
हं काय अरे फोन बिन देऊ नको बरं का.
मी सगळं डिलीट मारते रे, त्यापेक्षा लय हुशार आहे मी.
हा ते असतं मग. आपले ते फोटो ठेवेल नाही ना?
नाही सगळे लॅपटॉपमध्ये टाकले मी.
गो गो गोव्याचे फोटो लॅपटॉप नाही.
इथं इथं लॅपटॉपमध्ये गोव्याचे माहेरी.
बापरे, लॉ त्याला काही हे टाकून ठेवले फाईल ना.
हा माझं नाव टाकलं खोलतं ते.
हा तेच ना मग. नाही तर पाय बरं तू राहायची तिकडं, इकडं ते तो भाऊ पाहायचं उलपट सोडून ते.
पाहू दे ना माझ्या भावाला, असं तू मागणी घालायला सगळ्यांना माहिती आहे ना.
अरे पण आता लग्न झालं तुझं.
असू दे उद्या, मी आहे ना भक्कम,
अच्छा मग तुला घाबरायचं नाही मग कोणाला.
मी कशाला घाबरेल? जर आपल्याला असं राहायचं नाही त्याच्याकडं.
कशाला मग दिवस वाया गेला ती फारकत घेऊन टाक ना.
तू घे ना, तुझं ना फरक द्यायला.
म्हणजे मी तुझी फारकत घ्यायला?
मग
अरे ते माझं तोंड जोड ते म्हणशील तुझा काय संबंध आहे फारकत घ्यायचं?
मी सांगाल आमच्या दोघांना राहायचं, आमच्या दोघांचं प्रेम आहे.
असं सांगायचं का?
हा
एक काम कर, त्याला सांगून दे. अरे एक काम कर, पहिले मध्ये <laughs> पहिले आपलं काम करून घेऊ.
चाल, तुला तर नुसतं कामातच पडत.
हा सांग पटकन,
लय अंधार आहे इथं रे,
काय होत नाही अंधारात. याने पटकन घुसण्यामध्ये.
याला आज हे माणसं का बरं नाही आले कामावर? हां, पावसाळा लागत सुटला तरी अजून माणसं आहे ना. आईला कारागीर का बदलावं लागत काय मला? हं, चला तर ना सारे कुत्रे आहे ना घाण करून ठेवली पाहिजे.
अरे ऐक ना, ऐक, लय भारी वाटत राहिलं ना
एक तर अजून काम आहे ना.
तुला भारीच वाटत.
तू काय मी काय मी आहे बरं का.
याला कोण बोलत आहे मध्ये भाऊ?
मी येते, तू काय येत नाही रे.
अरे बाबा मी किती वाट पाहत राहतो तुझी आली.
काच आवाज येतो?
वाट नको बघू, तू माझ्या घरी ये, माझ्या घरी ये.
हां घरी नका ना, घरी आले का?
काय बरं काय बरं सांग ना माझ्या घरी क्या
घरी आले हो.
अय बाहेर या तुम्ही.
ना.
तरी म्हटलं का आवाज येतो घरामध्ये? काय करते तुम्ही इकडं?
गप्पा करत होतो.
हम्म, गप्पा.
कुठं इकडं आडमध्ये?
हा
हा
अरे मग गप्पा करायला बाहेर बसायचं ना गप्पा मारायला.
पाऊस येतो का बाहेर?
हा
पाऊस
शितोडे येतो त्याचे.
पाऊस येता का?
हम्म
इकडे इकडे या.
तू शिरपेची पोर आहेत काय?
नाही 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 हो.
नाही नाही, तोंड काय कर बरं एकदा. त्या काळ्या शिरपेची तू पोर नाही म्हणजे तो आता लग्न झालंय, सहा महिने झाले तेव्हा, बरोबर आहे?
नाही नाही, माझी बायको आहे, माझी बायको आहे.
नाही नाही, माझा वर्ष
मी लग्न केलं ना.
सम्या जरा नीट बोल, जरा खरं बोल जरा. तुला अजून कोणी पोर द्यायला आणि तू याच्यावर त्याच्याकडे मागून घेऊन राहिलाय. हा मला चांगलं माहिती तू कसं आहे.
तीच आहे, तीच आहे, तीच आहे ना.
हा शिरपेची नाही का?
ते नाही का आमचं पहिलं होतं ना.
हा यात तो तेव्हा तुला उसत पाहिलं होतं माता कर याच्यात, बरोबर ना?
हा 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 तुमचा तुमचं
आमचं लग्न होणार होतं तेव्हा.
मग का बरं नाही केलं?
हा हा
माझ्या घरचं माझा बाप कसा माहिती आहे ना,
शिर शिरपतराव नाही ना.
मग तो आपल्याला माहिती ना हा कसा आहे म्हणून लग्न लावलंय का?
नाही नाही, मी लय चांगला आहे.
तो तेव्हा काम नव्हतं करत, आता काम करतो तो.
हा तेव्हा कामाला नव्हतो ना मी, आता मी काम करतो.
आता काम करतो.
मग आता काम करतो मग माझ्या घराचं उद्घाटन करतो होता का मग?
नाही नाही, ती म्हणे म्हणजे पाहिलं होतं ना मी तुमच्या घराचं काम चालू आहे बा, आणि आज सुट्टी
हा
अजून कलर बिलर बाकी त्या उद्घाटन होईल.
म्हणलं. हा
हा
कलर बाकी ना मग उद्घाटन ना.
हा कलर बिलर मारला का माझं लक्ष राहतं, मी येता जाता पाहत राहतो.
हा का मग ते माझ्या तुला माहिती करून. हा
बाटवलं नाही, बाटवलं नाही,
काय नाही
नाही मला पहिलं गोमित्र आणायला दहा एक लिटर आता रूम मध्ये शिपडावं लागेल.
आम्ही वरचे होता. नाही ते तुमचं पूर्ण काम झालं का मशीन?
हे जुनं
का देतोय बापाला फोन करतो शिरप्याला.
नाही ओ बाबा मला काम नाही सांग ना.
नाही ना, नाही ना, नाही हा, नका नका, कशाला रिकामटा.
माझा बाप मला मारून टाक नका ना उद्योग करू तुम्ही.
हम्म
तुम्हाला काय चांगलं देखून नाही राहिलं का?
अहो
अरे पण दुसरीकडे जा तुम्ही लॉजला जा, याला जरा तुम्ही माहिती चालू कामामध्ये काल आले ना
नाही, आम्ही गरज नाही आम्हाला.
आम्हाला जायची गरज नाही, आम्ही रोज येतो.
हा
कुणा रोज
रोज म्हणजे काय
यो बाबू
रोज म्हणजे महिन्यात वर्षात पण असं भेटतो, बोलतो पण इथं लगेच जातो, लॉजला जातो.
सांगा ते. हा
त्या गोष्टी होती इथं गोष्टी नाही होत, आमचं काहीच नाही होत.
हा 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 असं फक्त
आम्ही फक्त गप्पा मारतो. तू का नाही, तू कसा मी कशी चाल चाललं
मुख्य घेत होते का मध्ये?
बस असं
नाही. मुख्य काला घेतली
मग
ते थोडस घेऊन पाहिले थोडी चाललं वरच्यावर वरच्यावर
वरच्यावर फक्त ना.
म्हणजे खेळा टोकायला बाकी होता
ते खेळा टाकला खेळा.
तुम्ही आता कलर बिलर दिला का तेव्हाच येऊ आम्ही.
खेळ टोकायला.
हा मस्त. ऐका ना, फरशी बिरशी लावले का तुम्ही? फक्त दरवाजे नका लावू.
पाहिलं येऊ आम्ही फक्त घर, तेव्हा तुम्ही काही येऊ नका.
हा फरशी लावले फक्त दरवाजे नका लावू.
अहो असं आम्हाला म्हणजे तुम्ही वेगळं करशाल चांगलं होईल का?
मग
तळतळाच लागेल ना तुम्हाला आमचा.
अरे पण तुमच्या घरात करा ना माझ्या घरात काल दोष नाही त्या.
घर सकत घर नाही चालणार.
हे बाय, आमच्या घरात कोणी राहत आणि तिच्या घरात पण आमच्या.
हे बघ
अरे बाप हजार काका तुम्हाला लपड्यासाठी बाजू राहिलो काय मी एक पैसा रे बाप त्यात आजूला काम राहिले.
कोणाचं लफडे काम का तुमच्याकडे पैसा नाही ना, चार पाचशे मी देत जाईल, आम्हाला इथं बसून द्या.
हा
हा दोन मिनिट, आमचं लफडं नाही, आमचं प्रेम
मग
प्रेम आहे.
आहे, प्रेम.
आम्ही लग्न करणार होतो पण ते काही गोष्टी झालं नाही लग्न.
मग
अरे लपडे प्रेम एकच झाला का तुमच्या का काय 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 फरक आहे काय फरक आहे?
नाही नाही, फरक आहे, फरक आहे, फरक आहे, फरक.
प्रेम म्हणजे ना जे लॉजिंगला असे झाड झुडपात जातात त्याला लफडं म्हणतात.
हा हा हा
हा
प्रेम म्हणजे एकदम अमर देवाच्या ठिकाणी म्हणजे देव जागृत करतो काही गोष्टी दोघांच्या मनात, तिथून
मन मोकळेपणानं. हा
हा
पुढे प्रेम होतं, मग लग्न होतं.
देव बुद्धी देतो देव त्याला
हा
आले शिरप्याला नाही एवढं बोलता आलं पण तुला विचार निघाली का?
प्रेम.
बापच आपलाय.
शिरप्या काळा जरा का तू कस काय डवळी झाली एवढी?
माझ्या आईला ढवळू.
तिच्या आईला गोरी ना, तिच्या आईला गोरी तिच्यामुळे.
अरे
आता हा विषय इथं संपवा, कोणाला तुम्ही काही सांगू नका.
बरं
शिरप्या माझ्या जोडीदार तुला माहिती का बा?
हा मग तुम्ही माझ्या बापाला काय सांगते तुम्हाला पैसे द्यायचे, पैसे द्यायचे ना आपल्याला,
सांगायची काय गरज आहे, काय गरज आहे? हा
काय चार पाचशे रुपये
पैसे द्यायचे.
हा मग बरं हजार रुपये
हजार रुपये, हजार रुपये त्या लॉजिंग आम्हाला
काय ते?
म्हणजे समजा बस दे.
बसू द्या इथं थोडा वेळ.
नाही नाही ते बाहेर निघा.
नाही कलर असतो तुमचा, कलर झाला आम्ही येणंच बंद करू, आम्ही येणार नाही.
हा हा कलर झाला का मग आम्ही काय येणार नाही.
अरे बाबा कामगार येतील आता कामाला बाबा.
नाही आता नाही आज अहो ते मिस्त्रीचा नंबर आहे माझ्याकडे, मी त्याला विचारलं फोन करून,
जरा खर्चाला पैसे होईल. अहो खर्चाला पैसे होईल.
काय
नंबर विचार विचारला होता मी.
मग मिस्त्री तो पण केलं का यायचं?
नाही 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 तो मला म्हणे आज आम्ही येणार नाही, आमच्या दुसऱ्या साईटवर काम म्हणे.
नाही नाही आम्ही कशाला बंद करू, म्हणून आम्ही इकडे आलो.
हा का?
हा तिची दुसरी साईट आहे ना त्या बाजूच्या मळ्यात आहे.
हा हा
मग तो इकडे आला का आम्ही लगेच तिकडे.
हा आता आम्ही आम्ही ना
लगेच काय
हा
तुम्ही तोंड बंद व्हा, हजार रुपये देऊ आम्ही तुम्हाला, आणि फक्त थोडं इथं बसू बोलू.
हा
नाही मला आता बॅना बोर्डच लावावं लागेल बाहेर.
नाही बोर्डा कशाला
नाही नाही
बाबुरावच्या घर काम चालू असताना इकडे कोणाला येण्यास परवानगी आहे ते बाबुरावला हजार रुपये देऊन मोकळं करतात असं लिहावं लागेल.
नाही हो
कशाला टाकत्या
बरं हे तू पैसेच कशाला बोलली, ते फ्रीमध्ये तयार नाही आपल्याला द्यायला.
हा म्हणजे मी तुमच्या घरच्या बाजू राहिलो का?
फ्री मध्ये काय चालू, फ्री मध्ये, फ्री मध्ये पैसे काय फ्री मध्ये येत जा
हा फ्रीमध्ये बरं जाऊ द्या, पैसे नका घेऊ, नका पैसे, ते पैसे हजार रुपये द्यायला काय करते?
बरं किती टाइम थांबताल तुम्ही आता?
अर्धा एक तास.
अर्धा एक तास <laughs> झालं का आमचं,
अजून
अहो माझा नवरा राहतो आता बा, माझं बळजबरी लग्न करून दिलं,
निघून जाऊ. हा हा
हा
इकडे भेटायला यायला भेटत नाही म्हणून इथं माहेरी आलं की इथंच भेटत त्याला.
हा आठ
आज तू किती दिवस येईल इकडं?
आठ दिवस,
दिवस आहे आता आम्ही.
मग म्हणजे तुम्ही आठ दिवस गारात झाला माझ्या घरात.
आठ दिवस आम्ही, हा
नाही नाही या बा आता तुमचं कसं आहे ना ते सगळं कलरचं काम बाकी आहे ना, आता त्यांच्या इकडे फरशी असली का आम्ही त्या बाजूला जात जाऊ,
हा हा
आठ दिवस फक्त, आठ दिवस होणार आपण, आठ दिवस आम्ही, आठ दिवस.
ते तिकडे आले का आम्ही पाठीमागच्या बेडरूम मध्ये जात जाऊ. हम्म <laughs> आठ दिवस.
नाही बरं काम केलं तुम्ही आता.
हा आमचं कामच भारी आहे.
हा भारी आहे ना.
हा भारी.
हम्म चांगला तीर मारा तुम्ही.
नाही पण ते मी ऐकलं होतं तुमच्या शिरपतरावचं काहीतरी झालं होतं म्हणजे बानगडी माग
वावरावर वय त्याचं माल त्यानं मार बांधतोय कला ट्रॅक्टर ना ना पण त्याच्या माहिती थोडंसं झालं ते बोलण्यावरून शब्द नाही जमायला काय आता ह्या गोष्टी जर पाहिलं हो तो मला कवा ऐकणार?
बाण कोरला होता ना? हा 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 तुमचं जमत नाही मग थोडक्यात. हो हा का
त्याला माहिती बाबा खोटंच बोलू शकत नाही तर. अरे पण तुलाही पाठायला पाहिजे. हा त्याची पोर काय माही पोर काय कुशल माझ्या याला चिटकू राहिली, लाज नाही वाटेल का तुला? हा
आ, सांग रे तू
तू जात तिथे निघायचे पहिली नाही पहिली नाही नाही परत जरी दिसतात बापा. हा हा काय
चिटकून
बरं ऐका ना, हो ना
का करू शकतात पुता थांब थांब
अहो.
नका ना फोन करू, फोन ना करू ना.
हा सध्या तो उलट काय तुला बरं
चाललं
हा
चाल चाल जाऊ चाल, आम्ही नाही येणार परत.
शेरप्या माहिती तुला कसं आहे? हा जर परत जर दिसले
नाही नाही दिसणार नाही आम्ही ना. आता आपण असं करू, जाऊ तिकडे मकाकडे, मकाकडे जाऊ.
तिकडे माका झाले तो उसाचा मला काही घेत नाही.
हा बरं मी काय आणतो, बरं बरं मी काय आणतो,
आणि मग चालू चालू घरी चालू,
तो नाव काय म्हणजे बिगर नावाचे काय
नाव नाही मला.
ऐका ना.
काहीतरी नाव ठेवेल शिरप्यानं.
हो बाबरो ते तुम्ही खालची मका कापली का?
चल ना
हा हा ते झालं रान मोकळे भावाला.
खालची मका कापली का?
मकात करायला चालू, काला सांगतो काय सांगतो.
हं माझं
जा कोणीतरी जा तिकडे, माझ्या घरात यायचं नाही,
नाही आम्ही घरी चाललो.
हा नाही इकडं नाही येणार आता.
माझ्या घरात यायचं नाही. हा इकडे पुढे येऊ नका. आणि जर दिसला हा
बरं एक काम कर, एक काम करू का, खाली नाही वरच्या मध्ये जाऊ का तिकडे, तिकडे मोकळी जागा आहे
वरले रे अते नाही रे भाऊ, नाही कुठे जाय तिकडे, कुठे जाय झाडा झोपा म्हणजे जाय तिकडे.
बाबाला सांगू.
ते आयला काय उद्योग करतो. आणि या बायला तरी पाठायला पाहिजे ना, लग्न करेल हा जोडीदाराची पोरगी हा. आणि कुशाल माझ्या घराचं काम चालेल, माझ्या घराच्या का घरामध्ये का घर करून ठेवलंय. यायला काय नालायक लोक असतील भाई. तर तर मी शिरपतला फोन करतो एकदा. हॅलो शिरपत, अरे तू पोरगी माहेर येईल का रे? हा का, किती दिवस येईल? अरे पण ते सामान नाही का तो, अरे त्याचं लग्न होईल नाही काय नाही, आणि खुशाल तो पुरेला घेऊन मा बांधकाम चालू आहे घराचं. म्हणलं कारागीर आले का पावा म्हणलं कामाला. तू यायला घरात घुसलं तर त्यांचा आवाज चालू रे मध्ये, आणि असे दोघं चिटकून आणि असे गुलगुल गोष्टी चालून काय पप्पे घेते काय मुके घेते. हा चांगलं वाटतं का रे शिरपत, तुलाच सांग जाऊ दे. पहिली तुम्ही पोर आहे ना सासरे नांदायला पाठव जरा, बिघडून जाईल बरं का ध्यानात ठेव. आज बाबरावला सापडले, उद्या दुसऱ्याला जर सापडले तर लोक काय म्हणतील? हा ते पोर काय आणि माई पोर काय, बरोबर आहे की नाही? पहिलं घेऊन जा तिला आणि पोच कर तिकडं तिच्या नवऱ्याच्या घरी. ठेवू का? बरं बरं. म्हणजे असे लोक आहे पहा बरं, बापाला सुद्धा माहिती नाही. हां तो म्हणतो बरं झालं बाबराव मला आताही सांगितलं. बरं आता फक्त त्यांना दिसू दे, चांगल्या तोडी त्यांच्या. आता आता पाहतो ना त्यांचं काय जमाना निघाला भाऊ. हा याला लाज सोडल्या लोकांनी, फार लाज अजिबात काही नाही. हां कळायला पाहिजे जास्त त्याला जास्तच.
खाली.
ते काय रे तुम्ही खाली या. मग तुम्हाला मी काढून दिलं ना, तुम्हाला रूममधून काढून दिलं ना, निघाल मग तुम्ही परत वर गेलते का?
हा मग निघलो ना आम्ही, बाहेर निघलो ना,
वर कुठे गेलो आम्ही?
यायला
पाहत होतो वर प्लॅस्टर केलं काय,
यायला काय लाज आज सोडल्या तुम्ही अडे हो. हा काय थोडंसं म्हणजे काय
थोडंसंच गेलतो आम्ही. तुम्ही लईच खवळले ना माझ्या, तिला म्हणलं राग थोडं राग थोडं शांत करून घ्या.
मग तुम्ही झालंच नव्हतं का?
ते आम्ही पाहायला गेलतो.
काय आता वर काय रताळ पाहिजे होती तुम्हाला काय?
पण मला हे नाही कळलं एवढं माग घर बांधून राहिलं वरती पत्रा का टाकला?
मग पत्र ते पन्हाळी टाकल्या वरून,
हा का
झालं आता झालं का?
स्लॅबने टाकायचं वर, ते स्लॅब बरं तू नको ते करते, तुम्ही काही टाकेल वर.
स्लॅब टाकेल
तुला सांग मी बा तिच्या बापाला फोन केला बरं का आता.
कशाला
माझ्या बापाला कसं फोन केला?
हा केला केला, तो बाप येऊ राहिला आता तुला घ्यायला आणि डायरेक्ट नेऊन घालणार.
कशाला फोन
काय काय सांगणार
हा
कशाला फोन करायचा बापराव,
तुझ्या
नाही आता तुमची जिरीतच मी आता.
एवढी छोटीशी गोष्ट होती ती.
नाही नाही अजिबात नाही.
हा
माझ्या बापाला कसं सांगायचं?
छोटीशी ही गोष्ट छोटीशी का?
नाही म्हणजे आता ही छोटीशी छोटीशी
लोक लफडे नाही करते का?
हा कुठे असेल दुसऱ्याच्या घरात का? नाही नाही दुसऱ्याच्या घरात का? तुम्हाला तुमच्या घरी दारा नाही लपडे करायला?
ही खरं का
हा
अरे खरं का?
हा नाही नाही घरी नाही जमत नाही अशी गोष्ट.
सांग बरं.
मग घरी तुमच्या घरात बाहेर का आम्ही?
बरं जाऊ दे मोर द्या, एक काम करा ना, ते पत्र्याचं तोडून टाका,
तुम्ही बांध कुठं अजून बांधूच राहिले.
म्हणजे वरून येतं का तुम्हाला खाली?
एक काम करा, पत्राचं वर घर बांधा.
स्लॅब टाकून घ्या.
हा
हा लक्ष देत जालो तुमच्या कामगाराकडं.
हा हा
नाही
हा या
बरं मी काय आणतो, वर खोली आहे का?
आले तर एखाद नाही तर नाही आले.
तुम्ही आता निघा त्या का रट्टे खाता तुम्ही? हा काय पार लाज सोडल्या लोकांना. त्या ते कोण काढून गेले, कुशाल वर गेले. म्हणजे तिच्या आपल्याला फोन करू सर म्हणजे तो ना आले आवरून वरून खाली लगेच. म्हणजे कसं विश्वास ठेवा यांच्यावर? आले काम आहे का लवकर होतं, लवकर मला दरवाजे बसवायला लागेल गाडचे. लय लोक घाण करू राहिले आता या घरामध्ये मावाल्या. हां, रात्रीचं झोपायला यावं लागत काय काय माहिती. हां, राखण्याच्या यावं लागत आता ये उद्यापासून.